सावनेर तालुक्यातील खापा वनपरिक्षेत्रांतर्गत महारकुंड येथे बिबट्याने केलेल्या हल्ल्यात एक युवक गंभीर जखमी झाला असून उपचारासाठी त्याला मेडिकल ट्रामा सेंटर नागपूर येथे दाखल करण्यात आले. बिबट्याच्या हल्ल्यात जखमी सुनील भाऊराव नेहारे, वय वर्ष सत्तेचाळीस, राहणे महारकुंड, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर येथील रहिवासी आहे. ही घटना सोमवारी रोजी मध्यरात्री अडीचच्या सुमारास घडली. जनावरांच्या गोठ्यात जनावरांची शिकार करण्यासाठी दबा धरून बसलेला असताना कुत्र्याच्या ओरडण्याचा आवाज आल्याने सुनील झोपेतून उठून जागे झाले. हातात काठी घेऊन गोठ्यात जाताच बिबटा दिसताच त्याला हुसकावून लावण्यासाठी धाव घेतली असता बिबट्याने हल्ला केला. त्यात ते गंभीर जखमी झाले. बिबट्याने सुनील नेहारे यांच्या पोटाच्या डाव्या बाजूला चावा घेऊन गंभीररित्या जखमी केले. पोटात बिबटचे दात खुपसल्याने खोल गंभीर जखमी झाले. या घटनेने गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेची माहिती खापा वन अधिकारी सचिन आठवले यांना मिळताच ते आपल्या वन कर्मचाऱ्यासह घटनास्थळी दाखल झाले. पाहणी करून मोका पंचनामा नोंदवण्यात आला. बडेगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचार केल्यानंतर गंभीर जखमी असलेल्या सुनीलला पुढील वैद्यकीय उपचारासाठी मेडिकल कॉलेज नागपूर येथे ट्रामा सेंटर येथे दाखल करण्यात आले. सुनील नेहारे यांची प्रकृती गंभीर असल्याने वनपरिक्षेत्र कार्यालयामार्फत देखरेखीसाठी दिवस आणि रात्रपाळी वनरक्षकाची नेमणूक करण्यात आली आहे. गाव माझा न्यूज करिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.